नमस्कार मिहेरगंधर्व ऑनलाईन संगीत क्लास क्लासमध्ये आपलं सहर्ष स्वागत आजच्या लेसनमध्ये आजच्या ट्युटोरियलमध्ये आपण पाहणार आहोत राग भैरव जो की ताल तीन ताल तालमध्ये आहे बंदिशीचे बोल आहेत प्रात सुमेरन लो हरी नाम जो मिले सनमुख करो जी प्रणाम तनु मन की सूची आतुमनि धान मेहरबान प्रभु कर दे कल्याण प्रात सुमिरन में लो हरि नाम पहिल्यांदा अभ्यास ताल तीन ताल एक दोन तीन चार पाच सहा सात

प ा इ द ु न ् त ि च प छ स ाा त द म ः पगमरि पगमः धप र ा त स ु न ि द न

हरिना